श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावणी शुक्रवारचा आज पहिला श्रावणी शुक्रवार आहे आणि सगळ्यांना श्रावण पावन महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. अगदी योगायोगाने पहिलाच वार आला आहे शुक्रवार, ज्या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, काय उपाय करायचा आहे हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हे कुंकू बघून तुम्ही म्हणत असाल माझं आत्ताच कुंकुमार्चन पूजा तुम्हाला दाखवते. बघा, कुंकुमार्चन वगैरे सगळ्या सेवा झाल्या आणि त्यानंतर मी व्हिडिओला बसले. याला फक्त आता आंब्याची पानं आणायची आहेत, ती मात्र आज मला नाही मिळाली, ती संध्याकाळी आपण आणूया, कारण आघाड्याची पानं दुर्वा पण आणायच्या आहेत. तर आजच्या दिवशी काय काय करायचे ह्याचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा आत्तापर्यंत म्हणजे माझा व्हिडिओ बघेपर्यंत देवपूजा सगळ्यांची झाली असेल, पण आपल्याला आज कुंकुमार्चन करायचे आहे. आता तुमच्याकडे श्रीयंत्र आहे, कुलदेवी आहे, महालक्ष्मी आहे, टाक आहे, जे काही तुमच्याकडे असेल ते. मी आता कुंकुमार्चन करताना श्रीयंत्रावर करते, नवरात्रीमध्ये कुलदेवीवर करते, कधी कधी महालक्ष्मीवर करते. आज आता पहिला शुक्रवार आहे तर मी श्रीयंत्रावर केला आहे. पुढच्या शुक्रवारी मी आपल्या कुलदेवीवर करणार, त्याच्या पुढच्या शुक्रवारी महालक्ष्मीवर करणार. असं करत करत एक एक शुक्रवार आपल्याला कुंकुमार्चन अवश्य करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला शक्य असेल तर सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. नसेल शक्य तर ओम श्री महालक्ष्मी नमो नमः, ओम श्री लक्ष महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे नमो नमः करत करत तुम्हाला कुंकू व्हायचं आहे या तीन बोटांनी, म्हणजे हरिण मुद्रेने तुम्हाला कुंकू व्हायचे आहे. आता कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्हाला ते जे कुंकू आहे ते आज दिवसभर असंच ठेवायचं आहे. त्याला तुपाचा दिवा, धूप हे सगळं दाखवायचं आहे, फुलं व्हायची आहेत आणि त्यानंतर संध्याकाळी किंवा उद्या सकाळी हे कुंकू एका प्लॅस्टिकच्या किंवा स्टीलच्या तुमच्याकडे जे असेल ते काचेच्या त्या डबीत भरायचं आहे आणि ते कुंकू अशा पद्धतीनं तुम्हाला दररोज लावायचं आहे. रोज लावा, आपले ते फक्त चार दिवस सोडले तर मुलांना, पतीला, अगदी मी म्हणते ऑफिसमध्ये जाताना नका लावू, पण सकाळी थोड्या वेळ किंवा संध्याकाळी घरी आल्यावर आपल्या कुलदेवीचा, आपल्या देवी देवतांचा आशीर्वाद त्यांच्यावर राहावा, त्यांचं संरक्षण व्हावं म्हणून ही कुंकुमार्चन ही सेवा आहे. आणि श्रीयंत्रावर जर ती केली तर माता लक्ष्मी आपल्या घरी विराजमान होते. आता श्रीयंत्र हे तंत्र गोष्टीतलं आहे हे मी तुम्हाला सांगते. नऊ प्रकारचे भक्ती असतात, जसं की म्हणजे यंत्र, तंत्र, मंत्र या सगळ्यामध्ये येतात ते यंत्र. यंत्र ही एक साधना आहे.
आणि तुम्ही जर बघाल तर श्रीयंत्राच्या, आता मी कुंकुमार्चन केलंय म्हणून उचलू शकत नाही, श्रीयंत्रावरचं सगळ्यात वरचं जे टोक असतं, त्रिकोण असतो, त्यावर माता लक्ष्मी विराजमान असते असे म्हटले जाते. त्यामुळे श्रीयंत्राचे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूप जास्त महत्त्व आहे, कारण श्रीयंत्र, कुबेर यंत्र या गोष्टीला शास्त्र मान्यता आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केले तर तुमच्या घरामध्ये, खरं सांगते की तुमच्या सौभाग्यामध्ये किंवा तुमच्या आर्थिक संपन्नतेमध्ये कधीच कशाची कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे कुलदेवीवर म्हणजे टाक असेल, मूर्ती असेल, त्यावर सुद्धा तुम्ही लक्ष्मी सॉरी कुंकुमार्चन करू शकता. लक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता ताई आमच्याकडे यातलं काहीच नाहीये, तर मैत्रिणींनो एक एक महिन्याला, दोन दोन महिन्याला एक एक गोष्टी तुम्ही नक्की घेऊ शकता. देवघरामध्ये खूप प्रसन्न वाटतात. आज सकाळ मी जवळजवळ आत्ता बघा थोड्या वेळ बसले देवापुढं, हे सगळ्या सेवा केल्या, तर मला काय मिळालं? लगेच माझ्या खात्यावर एक लाख रुपये पडले का? तर नाही. पण यातून जे मला समाधान मिळालं, आज त्या श्रीयंत्राकडे जवळजवळ शंभर वेळा मी आत येऊन बघेन. हे आपल्याला ह्याला म्हणतात सकारात्मकता, घरामध्ये पॉझिटिव्ह व्हाईब्स येणं. आता कालच्या दिव्याच्या पूजेतून, दीपपूजनामधून तुम्हाला काय मिळालं? सकाळ झाली की तुमच्या खात्यावर पैसे आले का? नाही. पण तो जो दिव्यांचा प्रकाश, ते जे भक्तिमय वातावरण, ते जी लखलखाट, तेवणारा दिवा, हा आपल्याला प्रकाशमय म्हणजे प्रकाशाकडे, अंधारातून प्रकाशाकडे, विकासाकडे घेऊन जातो. त्यामुळे आपल्याला या सगळ्या सेवा करायच्या असतात. कसं आहे, ज्याला ज्या गोष्टी माहिती आहेत ते तुम्हाला नक्कीच चांगले सल्ले देतील की करा, या सेवा आहेत. नवरात्रामध्ये मी तुम्हाला सांगते, आपलं जे शारदीय नवरात्र असते त्याच्या पुढे श्रीयंत्रावर कुंकुमार्चन जवळजवळ एकशे अकरा, एकशे सहा, सोळा अशा स्त्रिया मिळून कुंकुमार्चन करतात आणि ते जे कुंकू आहे ते सगळ्यांना वाटलं जातं. म्हणजे शारदीय नवरात्रामध्ये मंडळांमध्ये देवीच्या देवळांपुढे जर याला मान्यता आहे तर ही सेवा अत्यंत उच्च कोटीची आहे असं मला वाटतं आणि मी खूप जास्त पूर्वीपासून करते. आता जेव्हा मी म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगते, माझ्याकडं अगदी छोटं श्रीयंत्र होतं आणि त्याच्याही आधी तर माझ्याकडे फ्रेम होती, त्या फ्रेमवर सुद्धा आम्ही कुंकुमार्चन करत होतो. पण त्यानंतर जशी परिस्थिती बदलत गेली तसं हळूहळू हळू बदल करत गेलो. लक्षात घ्या, आपल्या घराला जेव्हा चिऱ्या पडतात किंवा घरामध्ये एखादी सोय करून घ्यावी वाटती तेव्हा आपण काहीही हालचाल करून त्या गोष्टी करतो. तसंच माझं आत्ताचं हे देवघर आहे. काही वर्षांपूर्वी अखिलेश जेव्हा दोन तीन वर्षाचा होता तेव्हा जे आपले कडाप्पे असतात ना, म्हणजे स्वयंपाकघरातले, त्या एका कडाप्प्यात माझं देवघर होतं.
पाट चौरंग सुद्धा नव्हता, एक पॉलिस्टरच्या लाल वस्त्रावर माझे देव असायचे. पण जसं जसं देव मला देत गेला, हे सगळं आहे ते त्यांचंच आपण त्यांना देतो. हे हा भाव जेव्हा तुमच्या मनात येईल ना तेव्हा तुमची सगळी कामं होतील. नाही तर मी करते देवाचं हे करते देवाचं ते करते असा जोपर्यंत भाव तुमच्या मनात आहे ना तोपर्यंत देव पण म्हणेल की करते करते करते. मीपणा मीपणाला कधीही स्वामी सेवेमध्ये जागा नाही. स्वामी म्हणतात की भक्तीचे अवडंबर माजवू नका, म्हणजे पसरवू नका. मी करते करते नाही, आपल्याला काय करावं वाटतं शांतपणे जे तुमच्या डोक्याला पटतं ते करा, जे नाही पटत ते नका करू. म्हणजे सांगण्याचा उद्देश काय होता माझा की आधी मी कडाप्यात देव ठेवत होते, त्यानंतर एक छोटासा गणपतीच्या वेळेस पाट घेतला, मग पाटावर देव मांडू लागले, त्यानंतर मग चौरंग घेतला, चौरंगावर देव कित्येक वर्ष होते. त्यानंतर बघा एक एवढंसं असं देवघर घेतलं होतं जे अगदी खूप त्या काळात पाचशे रुपयाचं देवघर होतं ते, पण मला ते देवघर हा ही गोष्ट म्हणजे पहिल्यापासून मी स्वतःचे कपडे आणि देवपूजेचं सामान कितीही घ्या मला कमी पडतं. काय जितकी सुगंधी जेवढ्या उदबत्त्या मिळत, माझं फार प्रचंड, आता तर माझं घर भरलेलं आहे पूर्ण उदबत्त्यांनी, तरीही मी बाहेर गेले की दोन उदबत्त्यांनी मी विचार करते अरे आपल्याकडे एवढं आहे तरी शेवटी घेऊन आलोच, पण ते आहे शेवटी आवड आहे. आणि आपल्याला जर देव भरभरून देत आहे, आपल्याला जर देवाकडून अपेक्षा आहेत की देवानं माझ्या मुलांची प्रगती करावी, देवानं माझं आरोग्य चांगलं ठेवावं, देवानं माझ्या मुलांना नोकरी द्यावी, देवानं हे करावं, देवानं ते करावं, तर देवानं तुमच्याकडून भक्ती जर त्या बदल्यात मागितली तर काय बिघडलं मला सांगा. नका घेऊ. आत्ता तुमच्याकडे देवघर नाहीये ना, नसू दे, पण एक दोन वर्षानं जेव्हा तुमची परिस्थिती सुधारेल तेव्हा तुम्ही सगळ्यात आधी ते घ्या. आता लक्षात घ्या, आता तुम्ही म्हणाल ताई खाणं काढता, पण नॉनव्हेजचे दर किती आहेत हे पण मला माहीत नाही, पण असतील पाचशे हजार या दरम्यान असतील. ते जर तुम्ही अर्धा किलो एक किलो आणू शकता तर तुम्ही पैसे साठवून साठवून एक एक हजार दीड हजार दोन हजाराचं तरी देवघर आणू शकता की नाही? देवासाठी छान वस्त्र शिवू शकता की नाही मला सांगा तुम्ही. देवासाठी बाबा ह्या ज्या वाती आहेत, आता हे मी माझं नाही सांगत आहे पण एक सांगते, या का नाही घेऊ शकत? जर तुम्ही खाण्यापिण्याच्या चोचल्यासाठी पैसे घालवू शकता तर तुम्ही देवासाठी का नाही घालवू शकत? का नाही? म्हणजे लक्ष्मी कुंचन सेवा करा, शुक्रवार टू शुक्रवार करा, याला शास्त्रीय मान्यता आहे. लक्ष्मी कुंचन ही सेवा आंध्र प्रदेशमधून विष्णू बालाजी माता लक्ष्मी यांची सेवा प्रचलित झालेली आहे. तुम्ही फक्त यूट्यूबला सर्च करा आंध्र प्रदेश लक्ष्मी कुंचन सेवा, तुमच्या पुढे लाखो व्हिडिओ येतील किंवा तुम्ही आंध्र प्रदेशमधल्या कोणत्याही स्त्रीशी बोला, उत्तर भारतातल्या कुठल्याही स्त्रीशी बोला की लक्ष्मी कुंचन सेवा काय आहे, हळदीचं लेपन काय आहे, त्याच्या मागचं शास्त्र तुम्हाला समजेल. कराच असं नाही, पण केल्यावर जे फायदे, आता मी संध्याकाळी करणार आहे बघा लक्ष्मी कुंचन, ज्योतीची सेवा, हे सगळं माझं संध्याकाळी आहे. आणि आज नवीन लक्ष्मी कुंचन आले आहे तेही संध्याकाळी सिद्ध करणार आहे. ज्याचे त्याचे ज्याच्या त्याच्या नावाने गोत्राने आपण सिद्ध करत आहोत. ज्यांना हवे त्यांना नंबर माहीत आहे, सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर नक्की आणि नक्की तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून कुंचन आजच्या शुभ दिवशी बुक करा. मी स्वतः ती सेवा करते, यावरून सांगा की मी तुम्हाला चुकीचं काही सांगणार नाही. गेले तीन वर्ष लक्ष्मी कुंचनची सेवा आपल्या इथे येऊन झालेली आहे, पण मी त्याच्यावर व्हिडिओ केला नव्हता की जोपर्यंत मला अनुभव येत नाही तोपर्यंत मी तुमच्यापर्यंत ती सेवा करणार नाही आणि अनुभव त्याशिवाय येत नाही जोपर्यंत आपण सेवा करत नाही. ज्यांनी सेवा केलीच नाहीये ना त्यांना या सेवेचं हे कळणारच नाही की मर्म काय आहे, या सेवेचं नक्की रहस्य काय आहे, हे त्यांना काहीही कळणार नाही. म्हणून सेवा करा, ही नका करू, वैभव लक्ष्मीची करा, वरद लक्ष्मी करा, अनेक माता लक्ष्मीच्या सेवा आहेत, कुठलीही सेवा करा पण सेवा करा. सेवेमध्ये ठाम राहा, अध्यात्माशी जोडले जावा. माता लक्ष्मीचा, महाराजांचा, शं भगवान शंकरांचा जप, नामस्मरण, स्तोत्र, मंत्र जेवढ जेवढ्या दिवसातले पंधरा मिनिटं तरी देवासमोर शांत बसा, आत्मपरीक्षण करा, त्यानं तुमचा विकासच होणार आहे, प्रगतीच होणार आहे. तर आजच्या दिवशी श्रीयंत्रावर कुंकुमार्चन आवर्जून करा. श्रीयंत्र नसेल त्यांनी माता लक्ष्मीवर, टाकावर, जे तुमच्याकडे आहे त्याच्यावर कुंकुमार्चन करा आणि छान अशी पूजा करा. संध्याकाळी ज्योतीला फुटाणे आणि दुधाचा नैवेद्य दाखवायचा, दूध साखरेचा, आणि घरातल्या मुलांना ते प्यायला द्यायचे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.